अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझा जो काही निर्णय तू घेणार आहेस त्यावर ठाम राहा, कारण एकदा निर्णय झाला की तो परतफेर करू नकोस. त्यात विचारपूर्वक निर्णय करताना निर्णय घे, कारण तो निर्णय तुझ्या भविष्यासाठी खूप काही उज्ज्वल ठरू शकतो. जर तू विचार करशील की आता हे नको, पण तसे घडणार नाही. तुला योग्य वेळेवर योग्य तो निर्णय घ्यावाच लागेल. मी तुझ्या सोबत आहे, सतत माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत. तुम्ही ज्या गोष्टींचा पाठलाग करू इच्छिता ते सर्व काही तुमच्या समोर येणार आहे. जर तुम्ही त्याला मनपूर्वक स्वीकार केले तर काहीही कठीण वाटणार नाही. अगदी तुमच्या अपेक्षा पूर्तीचा योग निर्माण केला जात आहे. परमेश्वर शक्तीवर विश्वास असल्यास, होय, माझा देवावर, दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी शक्ती देवाकडून, स्वामीकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या कृतीवर लक्ष केंद्रित करा, कारण कृतीनेच तुम्ही तुमचे भविष्य घडवू शकाल. जर तुमचा दैवी शक्तीवर विश्वास आहे आणि आपल्या देवावर आणि आपल्या कर्मावर सुद्धा विश्वास आहे तर ते घडेल आणि तुम्हीच विजयी व्हाल. कारण जो कोणी प्रयत्न करतो त्याच्यासोबत यशाच्या बातम्या मोठमोठ्या घडतात. जर तुम्ही यशासाठी तयार केल्या जात आहात तर पुढे चला, दोन पावले उचला आणि स्वतःचा निर्णय स्वतः घ्या, कारण त्यात तुम्हाला कशाचीही कमतरता भासू देणार नाही. देव तुमच्या पाठीशी उभा आहे. जर तुम्ही अधिक आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच कमेंट्समध्ये होय देवा, मी आशीर्वाद स्वीकारण्यास सज्ज आहे असे टाईप करा. तुम्ही दैवी शक्तीने भरल्या जात आहात. स्वामींची शक्ती दिव्य आणि अफाट स्वरूपात तुमच्या आजूबाजूला आहे, जी सतत तुमच्यासाठी संरक्षण कवच निर्माण करत आहे. तुमच्या मनातील भीती, भय आणि ज्या काही शंका आहेत त्या या क्षणाला स्वामींच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा आणि पुढे जाण्यास तयार व्हा, कारण तुम्ही आता खूप मोठा विजय मिळवणार आहात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव घ्यायचे असतील तर तुम्ही तयार केल्या जात आहात. जर तुम्ही ते सर्व काही स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा.
तुम्ही जर काही गोष्टी अशा असतील की त्या गोष्टींमध्ये तुम्हाला काही भय, भीती आणि मनात शंका आहे, तर देव सांगतात की सर्व काही या क्षणाला माझ्या चरणाशी सोपवून द्या आणि निश्चिंत आपले कर्म करत पुढे जा, कारण तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुमच्या इच्छेत आहे. निर्णय घेताना खूप काही घाई करू नका. निर्णय शांततेने घ्या, कारण जो काही निर्णय कराल तो तुमच्या भल्यासाठीच ठरेल. जर तुम्ही विश्वासाने होय लिहत असाल तर निर्णय चुकीचा ठरणार नाही आणि तुमचाच विजय निश्चित होईल. देव म्हणतात, तुझी बाजू निरंतर राखण्यासाठी तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. पुढे चालत राहा, आपले कर्म करत राहा. कर्मांना घाबरून मागे राहू नका, मागे वळून वळून पाहू नका. पुढे चालत राहा, कारण पुढील काळात तुमचे भविष्य लिहिल्या जात आहे. वर्तमानात तुम्ही काय करत आहात ते तितकेच महत्त्वाचे आहे, ज्यासाठी तुमचे भविष्य घडवल्या जात आहे. जेव्हा तुम्ही वर्तमानात असाल तेव्हा सर्व काही घडेल आणि तुम्ही निर्णय घ्याल. जो निर्णय घ्याल तो तुमच्या मनावर पूर्णपणे सकारात्मक परिणाम करणारा असावा. जर तुम्ही यासाठी तयार असाल तर आत्ताच होय देवा मी तयार आहे असे टाईप करा. तुमची शक्ती वाढवल्या जात आहे. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशांना पूर्ण करण्यासाठी तुमच्या आरोग्याला, तुमच्या आर्थिक परिस्थितीला आणि तुमच्या जीवनाला सुखद परिणाम देणारे आशीर्वाद देव देत आहे. काहीतरी चमत्कार घडणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. विसरून जा की मागील काळात तुम्ही काही कष्ट पाहिले आहेत. जर तुम्ही तेच ते पुन्हा पुन्हा आठवण कराल तर तुमच्या मनातील वेदना जागृत होतील, ताण तणाव आणि संघर्ष वाढू लागतील. मी ते सर्व काही तुमच्यासोबत पाहिले आहे. पुन्हा पुन्हा ते आठवण करू नका, कारण तुमच्यासाठी पुढील भविष्यकाळ, वर्तमान काळ खूप चांगला आहे. जर तुम्ही या वर्तमानात ते काही निर्णय घेऊन पुढे जाऊ इच्छित असाल तर मी तुमची मदत करेल आणि तुम्ही जीवन उच्च स्तरावर नेऊ शकाल. तुम्ही तुमच्या कार्याबद्दल खूप काही कठीण पाहिले आहे, पण येणारी वेळ तुम्हाला सुखद परिणाम देणारी असेल. तुमच्या आयुष्यात काही बदल, काही परिवर्तन घडणार आहेत, त्यांना स्वीकार करा, कारण ती एक दैवी योजना आहे. जो कोणी दैवी योजनेचा विरोध करत नाही आणि त्याचा सामना हसून आणि आनंदाने करू इच्छितो त्याच्यासाठी तो विजय निश्चित केला जातो. जर तुम्हीही विजयी घोषित होऊ इच्छिता तर जे काही पुढे येत आहे त्याचा स्वीकार करण्यास तयार व्हा, कारण जे काही येत आहे ते परमेश्वरी कृपेने तुमच्याकडे येत आहे. त्याचा स्वीकार होत असल्यास देव अधिक प्रसन्न होतील आणि तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जाईल. तुमच्या मनातली भीती, भय आणि खूप काही शंका काढून टाकण्यासाठी देवाने आजचा हा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश तुमच्यापुढे पाठवला आहे. तुम्ही जर स्वामी शक्तीवर संपूर्णपणे विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच कमेंट्स बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो असे टाईप करा. तुम्ही एका दिव्य अद्भुत शक्तीने भरल्या जाल. ती शक्ती स्वामींची असेल. ती माऊली कृपाळू आणि दयाळू आहे. तुमच्या निर्णयात तुम्हाला योग्य तो निर्णय देण्यासाठी स्वामी आले आहेत. जर तुम्ही देवाची उपस्थिती स्वतःच्या आयुष्यात पाहू इच्छिता तर आताच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे, म्हणूनच हा दैवी संदेश तुम्ही ऐकत आहात. जर देवाची कृपा तुमच्यावर व्हावी आणि तुमच्या कुटुंबाला सुख, आनंद आणि प्रगती मिळावी जर वाटत असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करो जी तुमच्या सकारात्मकतेला वाढवेल, जी तुमच्या उन्नतीला, प्रगतीला वाढवेल आणि तुमच्या मुलाबाळांसाठी सुख समृद्धीचे दिवस आणेल. त्या प्रत्येक निर्णयात देव तुमच्या सोबत असतील आणि तुम्ही तो निर्णय घ्याल. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र हो. ऐकणारे हृदय, मन आध्यात्मिक आणि पवित्र हो. स्वामी शक्ती त्यांच्यावर निरंतर कृपा करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.